Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
होय बनवाय साहेब, काय या टाकळी गावात ही काय कमालच करून दाखवली बाबा या Rama Agrotechनं.
बोला की. टाकळी गावात आपल्याला कमालच करायची, कारण लय लोकांना नाव ठेवले आपल्याला.
काय ही टाकळी गाव म्हणजे लय आधुनिक तंत्रज्ञानावर चालणारे शेतकरी आहे ती बाबा इथं.
कसे आधुनिक, आता 4 दिवसाला ह्या प्लॉटमध्ये येऊन जाते ती.
इथली कोण कोण येते?
इथली म्हणजे काय, अधिकारी सुद्धा 4 दिवसाला येते ती आता.
हा, अधिकारी बे लगा.
हां, त्यांना सुद्धा विश्वास नाही.
हा, म्हणजे
म्हणजे ही विश्वास म्हणजे आता महिना कुठला चालू आहे?
हे मग आपला एप्रिल.
एप्रिल. आता टेम्परेचर काय आहे?
हा, आता असेल 40-42च्या पुढं.
40, 40-42ला असं आहे.
काय शक्य आहे हे असं?
किती हे काय आहे?
काय शक्य होतंय काय असं? <laughs> दगड पडल्यावर झालं हे सगळं.
ही शक्य आहे का काय? ही फुलं ते सेटिंग आहे, आहे का असं सेटिंग?
काय सेटिंग आहे, सेटिंग. असं आजपर्यंत माझ्या तर बघण्यात बाबा असला कुठला प्लॉट बघितला नाही मी आतापर्यंत.
40-45ला आपल्याला हेच करायचं आहे. जिथं ज्या गावात आपल्याला नाव ठेवले ना त्या गावातच आपल्याला इतिहास घडायचा. हे काय केलं आपण?
इथेच ही शेड लयच खतरनाक केलंय, मंडपच मारलाय तुम्ही न काय.
हे काय आहे?
<laughs> लगा लगा लगा, ही काय आपलं नॅचरली मल्चिंगच केलंय.
नॅचरल म्हणजे आपल्याला करायचं आहे ना.
<laughs> परत तयारी.
ही जी पार्श्वभूमी आहे आपली, म्हणजे हे शेतकरी आहे, ह्या शेतकऱ्याने कारखान्याची नोकरी सोडली.
बर बर बर, शेतीसाठी.
कशासाठी? शेतीसाठी.
हो, म्हणजे
आपल्याला ही दाखवून द्यायचं आहे की कारखान्याची नोकरी सोडून शेतकरी पेरूतून आपल्याला उत्पन्न किती घेऊ शकतोय हे आपल्याला दावून देण्यासाठी आपण इथं
शेती शेतकरी, बरोबर आहे, तो घेऊ शकतोय, बरोबर आहे. म्हणजे एखाद्या नोकरदाराला सुद्धा लाजवल अशा प्रकारची शेतीतनं उत्पन्न काढायचं आहे आपल्याला.
हां अशा प्रकारचं हीच करायचं आपल्याला.
आणि तुमचा दृष्टिकोन जे आहे बघण्याचा शेतकऱ्याकडं, ते खरंच खतरनाक आहे बरं का.
खतरनाक आहे ही. आपल्याला जी आता मी म्हणलं ना तुम्हाला, हे तुम्ही त्या शेतकऱ्यालाच विचारा.
दाय विचारूया आता आपण, त्यांची ओळख करून घेऊया.
हां, जे इथले शेतकरी आहेत ना, हे शेतकरी म्हणतो आपल्याला जवळजवळ आपल्याकडं 2 वर्ष झालं. आपण मागच्या वर्षी ह्याचं उत्पन्न काढलेलं आहे.
बर बर.
मागच्या वर्षी उन्हाळ्याच्या अगोदर आपण भार झालेला होता, सेटिंग झालं होतं. पण आपल्याला ह्या वर्षी हे दावून द्यायचं होतं की मार्केटमध्ये पेरूला त्यांचं मागच्या वर्षीपेक्षा जास्त कसं पैसे भेटलं, ह्या दृष्टिकोन हा विचार करून आपण हे भार ऐन उन्हाळ्यात धरलेला आहे.
बरोबर आहे, उत्पन्न जास्त किती वाढणार आहे.
कारण ऐन उन्हाळ्यात आपल्याला बरेच, हां तुम्ही आता म्हणला की सेटिंग कसं काय होईल, पण हे आपण हे आता हे पूर्ण सेटिंग झालेलं आहे.
सेटिंग, हा बरोबर आहे, पूर्ण सेटिंग झालंय. हा, अहो सेटिंग नाही, दगड पडल्यावर सेटिंग झालं.
हां, जवळजवळ
याला पान कुठं आहे आणि फळ कुठं आहे हीच काय कळत नाही.
आणि उन्हाळ्यामध्ये 50,000च्या वर फोम एका बी पेरूचं लागत नाही, तर शेतकऱ्याचं लागत नाही.
लागत नाहीत, बरोबर आहे, बरोबर, लागत नाही, शक्य अशक्य गोष्ट आहे ती.
पण आपल्या ह्या पेरूमध्ये चॅलेंज आहे, एक एक फोम मापून दावायचा.
अरे बाप,
1 लाखाच्या आत एक जर फोम बसवला त्या पेरूत पावलं टाकणार नाही दोघं पण.
अरे 1 लाखाच्या वर, अरे बापरे.
हां,
<laughs> खतरनाक.
तर तुम्हाला जर खरंच आता हे जे तुम्ही जे बोलले ना, तुम्हाला ऐकायचं असेल तर आपण त्या शेतकऱ्याशी बंधूशी आपण बोलून घेऊ. तुम्ही त्यांना सगळं त्यांचे विचार काय तुम्हाला पाहिजे ती.
बर बर बर.
हां,
नमस्कार.
नमस्कार.
काय
पेरूची बाग आहे न काय?
होय, काय कमालच केली तुम्ही न काय
हां, रामा ॲग्रोच्या औषधानं कमाल केली.
खरं का?
हां,
असं सांगितल्यावर लोक येड्यात करतील.
पहिले येड्यातच काढले मला सगळ्यांनी.
<laughs> खरंच काढलंय का?
रामा ॲग्रोची औषधं घेताना स्वस्त आहे, खराब आहे म्हणून घेते, सांगते ती.
सांगते ते.
हां,
पण येड येड बनलेलं चांगलं
बर.
आता आता चांगलं झालं आहे.
आहे का शानं बनलेलं चांगलं आहे?
हा,
येड होतं तेच बरं होतं ना.
हां, नाही नाही, ही चांगलं झाले आता.
हां,
म्हणजे येडं म्हणते ते चांगलं आहे आपल्याला.
चांगलं आहे.
हा,
आता जी येड म्हणतो ते काय आता का नाही?
आता काय बागा बागा येतील, काय करते?
हां, बरं
<laughs> मग त्याला म्हणला ना तुम्ही येडाय बा, कसं काय बघायला येता?
नाही नाही, तसं कसं म्हणायचं आहे, म्हणता येत नाही तसं.
<laughs> म्हणता येत नाही.
हां, प्रकाश दास हराळे, मुक्काम पोस्ट टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं.
बर
आणि हे
मी टाकळी सिकंदरचा रहिवासी आहे.
बर.
बरं.
मी पेरूची बाग लावून 3 वर्ष झाली.
हम्म
पहिल्या वर्षी काय मला रामा ॲग्रोची माहिती नसल्यामुळे पहिल्या वर्षी माझा प्लॉट फेलच गेला होता.
हम्म.
दुसऱ्या वर्षीपासून तुमचं रामा ॲग्रो ट्रीटमेंट घेतलं, तुमचं सिरियल प्रमाणे औषध सोडली सगळी तुमच्या नियमानुसार, तर मला गेल्या वर्षी उत्पन्न भरपूर मिळलं आहे.
बर बर.
गेल्या वर्षी कधी धरलं होतं तुम्ही?
कधी?
गेल्या वर्षी मी फेब्रुवारी महिन्यात छाटणी केली होती.
फेब्रुवारीमध्ये केली होती.
25 फेब्रुवारी छाटणी केली होती
बरं
बर.
आणि 1 मार्चला पाणी सोडलं होतं.
बरं.
हम्म.
आता फेब्रुवारीमध्ये तुमचं मागच्या वर्षी तुम्ही हे केलं होतं, मागच्या वर्षी माल किती निघाला होता तुमचा?
तर मागच्या वर्षी झाली 9 लाख रुपये झाले माझे.
बरं,
9 लाख रुपये झाले.
हां, त्याचा काय एवढा अंदाज मी काढला नव्हताच का, तसं असं भरून काय लिहिलं नव्हतं, कुठं
टनेज किती निघलं होतं? बर बर.
हां, मागच्या वर्षी तुम्हाला रेट किती बसला होता?
मांडलं नव्हतं. 82 रुपयापासून विकलं मी.
विकलेले.
82 शेवट 55 झाला माझा.
हां, बरं. आता मागच्या वर्षीच्या आता ह्या वर्षी भारत आपण बदल काय केला आहे?
ह्या वर्षी बदल म्हणजे चांगला झाला. बदल म्हणजे सेटिंग गेल्या वर्षी एवढं नव्हतं माझ्याकडे, आता ह्या वर्षी वाढलं आहे जास्त
नाही नाही, हां,
पण मागच्या वर्षी जे टेम्परेचर होतं,
सेटिंग.
छाटणीचं शेड्यूल बदललंय का तीच ठेवलंय?
शेड्यूल बदललं, शेड्यूल वाढव, शेड्यूल आधी घेतले आपण.
हां, मग आता आता शेतकरी मित्रांना आपल्या ही जी आहे ती जी पेरू उत्पादक आहेत, जे महाराष्ट्रातले हे शेतकरी, त्यांना त्या छाटणीचं शेड्यूल जी बदल केलंय ती सांगा तुम्ही. त्यात बदल केल्यानंतर काय घडलंय?
म्हणजे पहिल्या वर्षी आपण नसताना तुम्ही पहिल्यांदा वैयक्तिक छाटणी केल्यानंतर आपली भेट झाली.
हां, वैयक्तिक छाटणी केल्या
हां, आता तुम्हाला आताचं नियोजन केलं आहे, मागच्या वर्षी छाटणीत आणि ह्या वर्षी छाटणीत फरक काय?
बदल वाटतो. मी ज्यावेळेस छाटलं त्यावेळेस मला एवढा माल निघाला नव्हता पहिल्या वर्षी मला.
ना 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 मग
हां.
ज्यावेळेस हां, मला तुम्ही चांगली गॅरंटी दिली ती, बाबा निघतंय का अडचण आहे धरा.
तुम्हाला काय सांगितलं मी? हां, बरं.
हम्म.
मागच्या वर्षीचं मार्चचं टेम्परेचर आणि ह्या वर्षी टेम्परेचरमध्ये फरक येते, कारण पहिल्यांदाच फेब्रुवारीमध्ये एवढं टेम्परेचर जातं आहे का?
फरक आहे जास्त, वाढ टेम्परेचर जास्त आहे यावर्षी. नाही काहीच गेली ह्यावर्षी पहिली वेळ जायची.
कधीच येत नाही.
आता टेम्परेचर किती आहे सध्या?
आता 40, 41, 42 पर्यंत आहे.
42. 42 पण टेम्परेचर अजूनपर्यंत एवढं लवकर गेलं नाही.
नव्हतं गेलं, आता गेले ह्यावर्षी.
हां, गेलं आहे. बरं, आपण ह्या टेम्परेचरनुसार आपण बागामध्ये आता तुम्ही काय काय केलेलं आहे, सुरुवातीपासून काय काय केलं आपण याला?
सुरुवातीपासून काय ही केलं आहे पूर्ण आपली छाटली बाग
हां,
हम्म.
की पाणी सोडलं परत 10 जानेवारीला मी छाटली बाग आणि लगेच 10-5 दिवसांनी पाणी सोडलं,
हम्म.
बरं.
गावखात भरलं, परत बाग छाटली, गावखात भरून पाणी सोडलं,
हां, बस तुम्ही याला शेणखत भरलं.
शेणखत
शेणखत भरलंय.
शेणखत किती भरलं याला?
शेणखत काय 3 टेलर फक्त शेणखत भरलंय.
शेणखत भरला. बरं, बेसल डोस किती टाकला?
बेसल डोस टाकत नाही मी कधी, नव्हता टाकला.
मागच्या वर्षी बेसल डोस टाकला होता का? बरं टाकत नव्हता तुम्ही?
तुमचं ट्रीटमेंट घेतल्यापासून बेसल डोस टाकलाच नाही मी कधी.
का आम्ही टाक
म्हणजे बेसल डोस तुमच्या ह्याच्यातनं शेड्यूलमधनं बाहेर
नाही, बाहेर निघला,
बाहेर गेलं,
बाहेर निघलाय.
बाहेर पूर्ण बाहेर,
बर,
बाहेर घेतलं.
हां बाहेर निघलाय.
मग ते तुमचा खर्च वाचला का काय वाढला?
वाचला, खर्च वाचलाय माझा.
वाचलाय.
हां,
आणि ही ती तुम्हाला हे आता आपण ह्या वर्षी 5 रूट टाकून घेतले, ह्या 5 रूटामुळे तुम्हाला फायदा काय झाला?
बाष्पीभवन होत नाही ह्याचं पाण्याचं, जमीन फळावर कुठला इफेक्ट होत नाही
जमिनीचं पाण्याचा हा
बरं.
त्याचा.
इफेक्ट होत नाही.
आणि तुम्हाला ही शेडनेट टाकल्यानंतर जे टाकल्यानंतर तुम्हाला इतर लोक काय म्हणले? म्हणजे ह्या
खर्च केला म्हणजे फालतू खर्च होतोय असं म्हणले, पण मी आपलं मला माझ्या माझ्या पद्धतीने केले बाबा असं म्हणून सांगितलं.
हां एवढ्या लवकर कोण शेडनेट टाकतंय का?
हां हां,
तर शेडनेट टाकल्यानंतर बदल काय झाला?
टेम्परेचर पूर्ण कमी आलं ना खालचं.
कमी झालं.
आता पूर्ण जी टोटलचं मला 42% टेम्परेचर फुल टेम्परेचर दावत होतं, त्याचे निम्म 60% प्रोटेक्शन पेपर 60%च आहे, त्याला 40%च ऊन खाली येणार ना.
हां, मग आता आणि जी टेम्परेचर ज्यांनी झाकलं नाही किंवा ज्यांनी एवढं केलं नाही, एवढं सांगितलं नाही, त्यांच्या बागाच्या आता कंडिशन काय?
सनबर्निंग होत नाही ह्याच्यामुळं, सेटिंग होत नाही त्याच्यामुळं, सेटिंग राहत नाही, जायला गळून पडतं.
बर, तुमच्या भागात आणि त्यांच्या भागात काय डिफरन्स आहे आता सध्या?
गळून पडते.
ती काय कळी गळणं हे चालू आहे त्यांच्याकडे सगळं.
त्यांच्याकडे पण तुमचं किती टक्के
हां,
आता
सेटिंग आहे आणि त्यांचं किती टक्के सेटिंग आहे?
माझं 100% सेटिंग आहे सध्या. मला
सेटिंग आहे
आता बागावर सेटिंग किती आहे तुमचं? किती फोम बसले आता एका झाडात?
माझं एका ॲट ए टाईम 100च्या पुढचं फॉर्म बसतील एका टायमाला एका झाडावर.
100चं झाड किती आहे ते?
झाड 1089.
1089.
1089.
1089 म्हणलं तर आता ज्या टेम्परेचरमध्ये 1 लाख प्लस फॉर्म लावणारा कुठला शेतकरी आहे का?
आता माझ्या तर बघण्यात कोण नाही, पण आता कोण असलं तर
कारण तुम्ही फिरता, तुम्ही कारखान्यात काम करत होता,
आता आता
हां,
कारखान्याची तुम्ही आता नोकरी सोडली.
सोडली नोकरी मी त्यासाठी सोडली, पूर्ण नोकरी सोडून दिली
सोडले का? सोडले खरंच? खरं सोडले का? कशामुळे सोडले?
कशामुळे
पेरू शेती करायसाठी.
हां, पण तुम्हाला पेरूमध्ये विश्वास कसा काय आला?
विश्वास रामायग्रोच्या औषधामुळे मला विश्वास बसला, नाही तर बसत नव्हता पहिलं,
हां, मग तुम्हाला मागच्या वर्षी जे 9 लाख रुपये भेटलं ते नोकरी करून तेवढं भेटत होतं,
नव्हतं भेटत. मला किती 3.5-4 लाख रुपये लय झालं शेवट नोकरीत.
त्याला किती तास काम करतो तुम्ही?
8 तास आणि पुन्हा वर टायमाला त्यांना थांबणं साहजिकच होतं.
इथं किती तास काम करता तुम्ही?
त्यांच्याकडे 12 तास जात होते, इथे किती सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास हा विषय मिटला.
ते तुम्हाला म्हणजे हे झालं.
विषय मिटला?
आता तुम्ही 1 लाख फॉर्म धरलं, आता फॉर्म बुकिंग किती केलं तर?
फॉर्म आता 1,30,000 बुकिंग केले तर, आणि परत काही पडलं तरी पूर्ण 30-50 एक हजार देतो म्हणले आणखी ती.
केलं तर म्हणजे म्हणजे <clears throat> मागच्या वेळेस आपण पेक्षा ह्या वर्षी एका झाडाला समजा सुरुवातीलाच आपण 1 लाख,
गेल्या वर्षी आपण बसलो तर 70-80 बसलो होतं, या वर्षी आपण 100च्या पुढे जाणार आहे.
हां म्हणजे आपण 50,000 फॉर्म वाढला आपलं 1.25 लाखपर्यंत आपलं फॉर्म बसतं त्या झाडात.
हां, वाढलं हो, बसते तर सरासरी. आता बघा की तुम्हाला सांगतो, ही 1 लाख फॉर्म बसला तर एक फळ 300 ग्रॅम धरायचं, एक फळ 300 ग्रॅम नंतर 30 टन झाला माल, 30 रुपये किलो गेलं तर 9 लाख रुपये ह्यात होत्यात, ह्यात
हां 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 म्हणजे
हा,
सहजी होऊन जातात.
कमीत कमी रेट जर धरला तर
कमीत कमी रेट कमी 30 रुपये धरायचा
30 रुपये तरी बी तुमचं
हां 9
तरी नऊ बरं 20 ना आला तर 20 त्रिक 6 लाख होते, तर 6 लाखात 3 लाख खर्च गेला तर 2 लाख 3 लाख राहत नाही ते काय.
चालेल 3 लाख राहतं ना. आणि जे वरचा जे फॉर्म बसणार आहे पण आपला 50-60 किंवा 70-80 लाख ते राहणार.
असं उसच पीक देत नाही पैसे, ती त्याचा निव्वळ नफा राहिला, ती निव्वळ नफा राहिला,
म्हणजे ह्या आपण बाग आता जर झालं कंडिशनला धरलं तर आपण ह्या बागातनं पण 40 ते 45 टन माल आपण काढू शकतो.
सक्सेस होतोय, आरामात काढू शकतो.
बरं, हे असं सांगितलं विश्वास बसते का?
बघायला यायचं, ज्याला विश्वास नाही त्याने बघायला यायचं.
त्यांना बघायला यायचं आहे, बरोबर आहे, बघायला यायचं.
होय की ज्याला विश्वास नाही त्याने बघायला यायचं.
शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यात 1 लाख फोम उन्हाळ्याच्या सीझनला लावणं म्हणजे not a joke.
बरं आता
बरं, विदाऊट भेसळ डोस, कुठल्याही प्रकारचा भेसळ डोस नाही, फक्त
नाही वरखत नाही मी वापरत कधी.
बरं तुम्ही ह्याला जे सुरुवातीपासून हे वापरले, आता पेरूमध्ये नेमॅटोडचा लय प्रॉब्लेम आहे.
रामारोडीचे प्रोडक्ट.
तुमची रामा ॲग्रो सोडली बंद झाली नाही, निमॅटोड आलाच नाही बागा माझी, एकही तुटाळ नाही बागेत.
हां,
हा, आता
मग तुम्हाला नेमॅटोडला मी व्यामन बायोक्रांतीन गुळ मिक्स करा, ते सोडल्यानंतर तुमच्या मुळी कशी चालते आता?
हां हां, निमॅटोड पूर्ण जागेला थांबलाय. मुळे आता पांढरी मुळी क्लिअर चालते, क्लिअर चालते, कुठं गाठ नाही काय नाही, क्लिअर आहे ते मुळ्या.
क्लिअर चालते. बरं,
कॅनोपी सांगते मुळे कुठे निमॅटोड असलं झाड पिवळं पडतं ना,
बरोबर आहे, पिवळं पडतं
म्हणजे
असं
म्हणजे
2 वर्ष झालं तुमच्या झाड या बागेतलं एक तर झाड गेले का आता?
झाड गेलं नाही माझं.
गेलं नाही.
माझं कुठं तुटाळ कोणी दाखवू, आपल्या बागेत तुटाळच झालं नाही.
तुटाळ्याने.
हां, बरं, ह्या
माझ्या बरोबरच्या बागात 500-500 झाड तुटाळ झाली,
बरं,
आपल्या तुटाळ नाही.
शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की निमॅटोडसाठी तुम्ही अतिरिक्त खर्च करायची काही गरज नाही. म्हणजे रामारोडीची जर उत्पादनं तुम्ही वापरत असाल तर तुमच्या भागात निमॅटोडसारखा सुद्धा प्रॉब्लेम अजिबात येणार नाही. आणि पेरूला सगळ्यात महत्त्वाचा मुख्य रोग हा निमॅटोडच आहे.
निमॅटोड
हे गोष्ट तुम्ही प्रखरतेनं पहिल्यांदा जाणून घ्या. <clears throat> हे असं 200-250 ही तुम्हाला काय वाटतं आता एवढं लागणार म्हणजे लागणारच का फोम ह्याच्या
गॅरंटीनं काय लागणार म्हणजे बसवणारच आहे मी.
बसवणारच आहे. बरं, ही जास्त झालं तर हे थिनिंग करायचं आहे का ही माल काय वाटतंय? म्हणजे रामारोडेचं जर वापरलं तर थिनिंग
पण हे थिनिंग करण्यासारखं मार्ग
थिनिंग करण्यासारखं राहिलेच नाही काय ऑटोमॅटिक.
करणार आहे का काय?
कारण छाटणीच असं करताना केलं की मालच आपला खोड्यावर बसासारखा,
हां, खोडावर बसला सगळा माल,
सगळा बसला.
कारण शेंड्यावर एकच माल, एक पण माल धरला नाही.
त्यामुळे वरती तोडायची नाही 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 माल
कारण जी माल जी बघतो आपण आता
ती सगळा
तर शेतकरी मित्रांनो,
ही छाटणी ह्यासाठी छाटणीचा परिणाम हीच आहे.
खोडावरचा माल आहे,
तुम्ही जर छाटणी व्यवस्थित केली तर छाटणी जो माल आहे ना तो सगळा खोडावर माल आहे आतमध्ये सगळा.
खोडावर बसलाय माल सगळा टोटल आत खोडावर आहे हवा इकडे सगळा खोडावर माल आहे
हां,
खोडावरच
सगळा आत. माझ फाट्या सेंटरला कुठं माल नाही, शेंड्याला नव्हता बसला पहिल्या वर्षी.
हे असा असा पहिल्या वर्षी माल बसला होता का? तर तुम्ही तिथं छाटणीमध्येच हुकला होता, कारण तुम्ही छाटणीच अशी केली होती की ते माहीत नव्हतं.
गेल्या वर्षी छाटणीमध्ये आपली हुकत होतं, आपलं माहितीच नव्हतं, अनुभव नसल्यामुळं.
माहितीच नव्हतं.
बरं, आता मला एक सांगा, तुम्ही हे धारण्यापूर्वी तुम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना भेटला, बऱ्याच शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगितले, आता तुमच्या मागं इथं किती किती शेतकरी किती मागं आहेत आता?
शेतकरी बरीच येते ती माझ्याकडे दररोज 2-3 2-3 येऊन जाते, दोघं तिघं येऊन
आता
मग आता म्हणजे एक बघा, ही टाकळी सिकंदर तुमचं गाव आहे मोहोळ तालुक्यातलं,
बघून जाते. हां, माझ्या गावातली सगळी लोक माझी बाग बघून जाते ती, जाते सगळी.
बघून जाते ते. पण एक आमच्या दृष्टिकोनातनं म्हणजे आम्हाला काय वाटतं, तुमच्या ह्या टाकळी गावात आधुनिक शेती करणारे किंवा तुमच्यासाठी मोठी शेती करणारे भरपूर शेतकरी येते, म्हणजे आधुनिक आहेत.
आहेत आहेत शेतकरी भरपूर येते.
पण त्यांना जर असं सांगितलं बाबा मी ही केंड वापरतोय आणि काय करतोय म्हणल्यावर ही विश्वास बसत नाही, बसत.
नाही कसं आहे, वापरल्याशिवाय विश्वास बसत नाही माणसाचा. ऐकून विश्वास कोणाला बसत, स्वतः वापरल्यावर विश्वास बसणार आहे.
हा, मग हिथं आज त्यांना जर आलं तर आज त्यांना विश्वास बसतंय का हिथं आल्यावर?
बसणं साहजिकच आहे. ही दाखवलं सहज आहे, माझी कुठं बॅगच नाही.
बसण्यापेक्षा म्हणजे त्यांनी चालू पण केले आता बऱ्याच
मग बरेच लोकांनी चालू केले, चालू केले,
चालू केलंय.
लोकांनी, जे म्हणजे हे करत होते ना त्यांनी शेड्यूल वापरायला चालू केले, त्यांच्याही बागा आता अशा आपल्या कंडिशनमध्ये आहे ते चांगले.
त्यांनी चालू केले आहे त्या.
म्हणजे <clears throat> म्हणजे जसं तुमचं झालंय तसं त्यांचं सुद्धा व्हावं ही तुमच्या मनात एक बरोबर आहे.
वा नाही ना, अपेक्षा सगळ्या यावं.
म्हणजे एक शेतकरीचं आपल्या म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आज शेतकरी कुठं तर रामारोडेकमुळं ही तुमचं जी काय नंदनवन फुललं ही रामारोडेकमुळं फुललंय.
हां हां,
आणि तुमचं काय विचार आहे बाबा, जसं माझी बाग फुलली तशी येणाऱ्या माझ्या शेतकरी बंधूची फुलली पाहिजे, फुलावीच, बरोबर आहे, आपला होणार आहे.
फुलावीच की ते तर काय आपले नुकसान केले होय, त्याचाही फायदा झाला तर आपला होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्या या शेतकरी बंधूच्या बागेमध्ये यांच्याच गावातले आपल्या शेतकरी बंधूंचे मित्र आज इथं या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची ओळख करून घेऊया की तुम्ही तुमची ओळख करून द्या.
माझं नाव महादेव चव्हाण, राहणार टाकळे सिकंदर. जे शेतकरी शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग करतात अशा शेतकऱ्यांच्या शेताला भेटी देणं एक माझा छंद आहे.
बरं बरं.
मी हे ज्या वेळेपासून पेरूचं पीक घेतात त्यावेळेपासून मी इथं बघायला येतो. गेले 2 वर्ष त्यांची बाग फळ कमी होतं, पण ह्या वर्षी त्यांनी Rama Agrotechचं औषध वापरून बाग धरलेली आहे.
तुम्हाला Rama Agrotech किती वर्ष झालं माहीत आहे?
मला 4-5 वर्ष झालं माहिती आहे.
पण 4-5 वर्ष झालं माहीत आहे. तुम्ही पहिल्यांदाच Rama Agrotech म्हणजे काय असतं आणि काय आहे ते Rama Agrotechचं प्लॉट आहे ते
बघायला म्हणजे त्याचं
हां, बघायला
पहिल्यांदा तुम्ही बघितलं.
प्रोडक्ट किंवा त्यांच्या प्लॉटवर पहिल्यांदाच आलाय आज.
मग तुम्हाला 4 वर्षापूर्वीचा आणि आता काय वाटतंय?
पहिल्यांदा आलेलो आहे, बरोबर. गेल्या 2 वर्षामध्ये मी ही बाग बघितल्यानंतर फळ कमी होतं आणि तेजी जी झाडातली होती ती इतकी दिसत नव्हती, पण ह्या वर्षी फळ इतकं अतिशय प्रचंड आहे की त्यांना फळसुद्धा तोडून टाकावं लागणार आहे, थिनिंग करावं लागणार आहे, इतकं फळ त्या झाडावरती आहे आणि झाडाची पण चमक चांगली आहे.
मग तिने करावं लागणार. हां, आता तुम्ही मगाशी म्हणला की तुमचा एक छंद आहे की तुम्ही वेगवेगळे जे प्रयोग करतात शेतकरी बंधू त्यांच्या ह्याच्यावर, तर असं तुम्ही दुसऱ्या कुठल्या तुमच्या गावातल्या किंवा आसपासच्या पेरूच्या प्लॉटवर गेला हो का?
हो, बरोबर. टाकळे आणि परिसरात बरेचसे शेतकरी पेरूचं पीक घेतात. मी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन स्वतः पीक पाणी केलेले आहे
घेतात, बरोबर आहे. बरं बरं.
हां, केलेलं आहे.
आणि त्यामध्ये बघितलं इतकी उत्कृष्ट बाग इतर शेतकऱ्यांची नाही आलेली आहे. त्यांच्यात फळ कमी आहे किंवा झाडं जळालेली आहेत काही काही, पण त्या दृष्टिकोनातून ही
बरोबर
म्हणजे एवढा ॲक्युरेटपणा, स्वच्छता.
बघितली तर ॲक्युरेटपणा हळ्यांच्या बागेमध्ये दिसतो.
बरोबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्या या शेतकरी बंधूंच्या दृष्टिकोनातून आलेल्या गोष्टी म्हणजे जी आपण हे पाचट टाकलेलं आहे बाष्पीभवन होणे, आपल्या झाडाला कुठल्याही प्रकारचं टेम्परेचरपासून आपल्या मुळ्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून, त्यानंतर ही प्रोटेक्शन टाकलेलं आहे की जेणेकरून जी फळधारणा झालेली आहे त्या फळधारणेला आपल्या टेम्परेचरपासून किंवा ऊन वाऱ्या पावसापासून आपल्याला ते संरक्षण व्हावं.
हो, बरोबर.
म्हणजे एवढा टापटीपणा की ही आधुनिक शेतकरी आहे. म्हणजे तुम्ही जे म्हणला की मागाशी जे नवीन नवीन प्रयोग करतात, तर खरंच हा नवीन एक प्रयोग झालेला आहे.
आधुनिक शेतकरी हो करतात.
Rama Agrotechच्या माध्यमातून हे प्रयोग करून त्याने आज यात 100% सक्सेस झालेला आहे इथं.
सर तुम्हाला आता म्हणजे Rama Agrotechच्या उत्पादनाविषयी काय वाटतं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय?
शेतकऱ्यांना ज्यांना कुणाला औषध वापरायचे आहेत पहिल्यांदा त्यांनी इथं येऊन या Rama Agrotechचे उत्पादन वापरलेली शेतकरीची भेटी देऊन त्यांची पिकं बघावीत आणि स्वतःच्या शेतीमध्ये यांच्यासारखे प्रयोग करायला काय हरकत नाही, जेणेकरून त्यांचाही खर्च कमी होईल, उत्पादन वाढेल.
बरोबर
उत्पादन वाढलं की निश्चितच नफा पण जादा होणार आहे आणि शेतकऱ्यांची समृद्धी पण येणार आहे.
येणार आहे.
आता तुम्ही मला खरं खरं सांगा की Rama Agrotechचे उत्पादन सोडल्यानंतर तुम्हाला किती दिवसात बदल होते? तुम्ही
चौथ्या पाचव्या दिवशीपासून बदल पडतंय झाडात, झाडात बदल पडतंय.
बदल पडते म्हणजे आपटेक क्षमता फास्ट आहे का?
क्षमता पण चांगली आहे की म्हणजे ते तुमचं औषध सोडलंय त्याची क्रिया झटपट होती.
हां, तर तुम्हाला Rama Agrotech व्यतिरिक्त कुठलं औषध सोडायला आहे
Rama मी कुठलं सोडलंच नाही आजपर्यंत, सोडलंच नाही.
आणि ते तुम्हाला बी आवडत नाही.
मला सण होत नाही ती, माझी झाडं गेली परवडत नाही ना ती.
बरोबर. आता तुम्ही जसं मगाशी म्हणला की बाबा तुम्ही वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या बागांना भेटी देता, पण त्या शेतकऱ्याने तर ही टाकलेला आहे, बेसल डोस टाकलेला आहे किंवा त्यांचं त्यांचं शेड्यूल आहे.
टाकलेलं. हो,
हां, सगळ्यात महत्त्वाचं ते
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ते की ह्या भागात आपल्याला
आता
बेसळ डोस व्यतिरिक्त तुम्ही बी आता तुम्ही पीक पाणी करता येतं, बेसळ डोस व्यतिरिक्त अशी बाग येऊ शकते का?
कुठल्याही प्रकारचा भेसळ व्यतिरिक्त येऊ शकते, म्हणजे तुमचा विश्वास बसतोय का त्याच्यावर, त्या गोष्टीवर?
बसत नाही, पण बघितल्यावर बसायला काय हरकत नाही, हरकत नाही.
हरकत नाही, म्हणजे
बरेचसे शेतकरी म्हणतात की बेसळ डोस शिवाय होत नाही, जर 5 लिटर होत नाही, होणार आहे, बरोबर म्हणतात, पण बघितल्याशिवाय समजू शकत नाही.
भेसळ डोस शिवाय होतच नाही. हा, नुसत्या 5 लिटरच्या कॅन्डाना काय होणार आहे? हा, बरोबर आहे, समजू शकत नाही. म्हणजे <clears throat> आता बघा, एक साहजिक आहे की बाबा तुम्ही एक 5 पोती 4 पोती आणून जर ह्या 4-5 तुमच्या एक एकराला टाकली तर त्याचं तुम्हाला क्वांटिटी जास्त वाटते आणि काय वाटतं ही 5 लिटरमध्ये एवढ्या 1000 झाडाला सोडायचं म्हणलं, पण ह्या 5 लिटरमध्ये तेवढी ताकद आहे का नाही, तुम्ही काय सांगचाल?
5 लिटर. हो, ह्या 5 लिटरमध्ये जेवढी तुमची 20-25 पोत्याची ताकद आहे ते ह्या 5 लिटरमध्ये आहे. हे नॅनो टेक्नॉलॉजी सारखी हे ताकद आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
ताकद आहे,
वरखतापेक्षा ही चांगलंच आहे.
चांगलं आहे.
चांगलं.
आणि आणखी एक गोष्ट मुद्दा एक सांग,
वरखतानं काय रासायनिक खतामुळे काय होतं, याला निमेटोडचं प्रमाण जास्त वाढतंय, झाड जास्त जाते ती.
बरोबर बरोबर आहे,
ह्याच्यामुळे या रामायग्रोच्या औषधामुळं तुमचं झाड जायची भानगड, निमेटोड येत नाही, दुसरं कुठली अडचण नाही, झाड मारायची भानगड नाही.
आता पेरू पिकाविषयी तुमचं मत काय, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स काय, तुम्हाला काय अनुभव आला पेरू?
पेरूसारखं पीकच नाही सध्या, कमी खर्चात उत्पन्न जादा देत आहे.
हां, देतो.
हां, त्याच्यामुळे पेरू शक्यतो पेरू रामाटेकच्या औषधावरच करावा शेतकऱ्यांनी.
कारण बरेच शेतकरी की पेरू परवडत नाही, पेरू एखादी बातमी ऐकली की पेरू फेकून दिलेलं की हे जाते.
नाही नाही, आता 10 ते एखादा शेवटी रेट उतरेल कोण तर काय करणार,
तुमचं असं काय? पण जरी रेट उतरला तर असं जर ॲव्हरेज निघालं तर हां,
तोट्यात जात नाही. पण ह्या औषधा शेड्यूल प्रमाणे जर वापरलं तर तोट्यात जाऊन उत्पन्न जे भरपूर निघालं तोट्यात तर जात नाही.
पण हां
मागच्या वेळेस तुमचा फायदा किती,
जात नाही,
गेल्या वर्षी माझा खर्च झाला 2-2.25 लाख रुपये, मला 9 लाख रुपये झाले.
म्हणजे तुमचा 7 लाख रुपये फायदा झाला होत
7 लाख रुपये नाव निव्वळ नफा होता.
निव्वळ नफा
आहे.
हां,
म्हणजे गेल्या वर्षी तुमचा आपलं असं व्यवस्थापन न करता, एवढं काटेकोर नियोजन न करता 7 लाख रुपये राहिलं, तर आताच्या कंडिशनला तुमची काय अपेक्षा आहे?
एवढं काय एवढी एवढं नव्हतं, न करता 9 लाख झाले. आता जर रेट घाललं तर 10-12 लाख काय पूर्ण मला उत्पन्न मिळेल. पहिल्या निव्वळ निव्वळ हा निव्वळ प्रॉफिट,
निवळ निवळ उत्पन्न, निवळ प्रॉफिट,
खर्च वाच जाता.
खर्च वाद जाता राहील.
खर्च वाजता
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा की जर आपण नियोजनबद्ध म्हणजे रामा ॲग्रोटेक एक शेतकऱ्यांना नियोजनबद्ध सवय म्हणजे जी शेती कशी करायची असते इथपासून सुद्धा ते शेतकरी बंधूंना मार्गदर्शन करते. ह्याचं जिवंत उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर मुक्काम पोस्ट टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर इथं आपल्या या शेतकरी बंधूची तुम्ही व्हिजिट करून तुम्ही बघू शकता की शेतीमध्ये प्रॉपर नियोजन काय केलं जातं आणि प्रॉपर नियोजनचा फायदा काय होतो हे तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर बघायला मिळेल.
ह्या प्लॉटला व्हिजिट करून तर तुम्ही जे बाकीचे जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांना तुमचा एकदा तुमचं पूर्ण नाव, तुमचा मोबाईल नंबर सांगा की जेणेकरून तुम्ही जे इथलं बागेचं जे व्यवस्थापन केले की त्यांच्या बी शेतीमध्ये असा बदल व्हावा हे अपेक्षित करून आपण तुमचा एक मोबाईल नंबर आणि तुमचं पूर्ण नाव अजून एकदा सांगा.
माझं नाव प्रकाश दासो हराळे, मुक्काम पोस्ट टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. टाकळी सिकंदर.
मोबाईल नंबर 9503970374 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर.
कॉन्टॅक्ट नंबर बी सांगायची गरज नाही, कारण ह्यांना एक आवडच अशी आहे की ही कुठं जरी गेलं तर ना शांत बसत नाहीत. म्हणजे ह्यांना असं वाटतं की मग असं गेलं ना कुठल्या प्लॉटवर किंवा रस्त्याने जाताना जर ते चलत चलत जर गेलं एखादा प्लॉट दिसलं तर ती गाडी थांबून सहज त्या प्लॉटमध्ये जातात आणि म्हणतात, म्हणजे असं चर्चा करणं किंवा माहिती घेणं किंवा माहिती सांगणं हा तुमचा जन्म म्हणजे सुरुवातीपासूनच छंद आहे.
आपल्याकडची छंद आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपला एक स्वभाव असतो ना, स्वभाव गुण धर्म, ते म्हणते ते आपल्या शेतकरी बंधूचा असा आहे की माझ्याकडे जी कमी आहे ती मला तुमच्याकडनं मिळेल आणि माझ्याकडे काय एक दोनशे जे काय ज्या माहितीच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला मिळेल. ह्या दृष्टिकोनातनं बघण्याचा दृष्टी म्हणजे आज जर बघितलं तर बांधा शेजारी बांध असला, आपला सक्का भाव जरी असला तर एखादी गोष्ट त्यानं केली तर आपल्याला सांगत नाही काय करतो आणि काय नाही ते. पण आज आपली मानसिकता तशी नाही की माझं जी काय मिळालं आहे ती मी पुढं माझ्या शेतकऱ्याचा दुसरा फायदा व्हावा, ही मानसिकता आज आपल्या या शेतकरी बंधूंची आहे. आणि Rama Agrotechची सुद्धा हीच मानसिकता आहे की जसं आपल्या या शेतकऱ्याच्या घरात नंदनवन फुललेलं आहे किंवा ह्या बागाच्या माध्यमातून त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, ह्याच पद्धतीने ह्या महाराष्ट्रातल्या अखंड शेतकरी जेवढं जे काय त्यांचं कुठलंही पीक असू द्या, त्या पिकाच्या माध्यमातून त्यांचं उत्पन्न वाढवण्याचं काम बांधावर येऊन जर कोण करत असेल तर ती फक्त आणि फक्त एकमेव Rama Agrotechच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल, तुम्हाला सुद्धा तुमच्या शेतातनं असंच उत्पन्न भरघोस उत्पादन काढायचं असेल तर अवश्य एकदा Rama Agrotechशी संपर्क साधा आणि आपलं उत्पन्न वाढवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.